हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण भरले दोडका करणार आहोत. त्यासाठी बघा, हे मी 2 पावशेर दोडके घेतलेले आहे. त्याचे दोन्ही साईडचं कट करून घेतलेलं आहे आणि आपण आता दोडक्याची साल काढून घेणार आहोत अशी. आम्ही नेहमी करतो अशी भरली दोडकी, खूप छान लागतात. आपण वांगी कशी भरतो त्या पद्धतीने आपण भरलं का दोडका करणार आहोत. याची साल काढून झालेली आहे. आता दुसऱ्याची साल म्हणजे शिरा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता मी यांच्या पण शिरा काढून घेते. हे पहा, शिरा काढून झालेली आहे. शिरा काढलं म्हणजे दोडका पटकन पण शिजतो, शिरा पटकन शिजत नाही. आता बघा, असे छोटे छोटे दोडक्याचे पीस करून घ्यायचे आहेत, छोट्या वांग्याने एवढे बघा असे. आता पहिले सगळं पीस करून घेते मी असे छोटे छोटे. हे पहा, आणि मग काय करायचं, वांग कसं कापतो आपण, शेवटपर्यंत कापायचं नाहीये, थोडं ठेवायचं हे अशा पद्धतीने. आता सगळे पीस मी कट करून घेते. तुम्ही कधी अशी ह्या प्रकारची भाजी केली नसेल तर करून पहा, छान लागतो दोडका. हे पहा, जसं आपण वांग कापतो ना त्याच पद्धतीने कापून घ्यायचे. हे बघा, सगळे दोडक्याचे चिरून झालेले आहे. त्यात पाणी घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचे. त्या दोडक्याच्या फोडी घालून 4 ते 5 मिनिटं तसंच मिठाच्या पाण्यात ठेवायचे. असं हलवून घेऊया व्यवस्थित. 4-5 मिनिटं आपण असं त्या मिठाच्या पाण्यात ठेवूया. आता हे पहा, आता मसाला तयार करायचा आहे आपल्याला. हे शेंगदाणे, खोबरं आणि आलं लसूण याच्यात घालून घ्यायचं आहे. धना पावडर, मी हा कांदा लसूण मसाला घालते. हा माझा घरचा होममेड मसाला, थोडीशी हळद आणि मीठ. भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता याचं सगळं मी वाटण करून घेते, एकदम बारीक नाही करायचे. हे पहा, आता आपलं वाटण झालेलं आहे. बघा, मी बारीक नाही केलेलं जादा, ह्या पद्धतीने करून घेतले.
आता याच्यात थोडंसं आपण पाणी घालूया, आपला एखादा चमचा, नाही तर असं शिंपडून घ्यायचं थोडं, म्हणजे व्यवस्थित एक जीव करायचं आहे. हे पहा ह्या अशा पद्धतीने. आता हे सगळं दोडक्याच्या फोडींमध्ये आपण भरून घेऊया. आपल्या या सर्व दोडक्याच्या फोडींमध्ये भरून घेऊ आपण. हे पहा ह्या पद्धतीने असं व्यवस्थित भरपूर असं बसवायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तोपर्यंत मी कढई गरम करण्यासाठी ठेवते. हे पहा ह्या पद्धतीने मी भरून घेतलेलं आहे दाबून दाबून. हे पहा असंच भरून घेते. हे पहा कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता गरम झालेले आहे. त्यात जिरं, मोहरी हे चांगलं तडतडून द्यायचं आहे. हे पहा जिरं मोहरं तडतडले की आपल्या दोडक्याच्या फोडी घालून घेऊया. हे थोड्या उलट्या पालट्या करायच्या आहेत. थोडा तेलात आपण परतून घेऊया थोड्या वेळ, एखादा मिनिट. हे पहा आपण 2-3 मिनिट असं परतून घेतलेलं आहे, 2 मिनिट तरी. आता उरलेला मसाला घालून घेऊया. तो पण एकदा हलवून घेऊया व्यवस्थित, म्हणजे तेलामध्ये चांगला परतून निघेल. जास्त हलवायचं नाही, त्यातला मसाला बाहेर येईल. आता त्यामध्ये आपण पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी आता पाणी घेतलंय, त्यात मसाला चिकटलेला होता. असं एक कपभर पाणी मी घालून घेतलेलं आहे. थोडंसं असं हलवूया. आता मध्यम गॅसवर आपण आता हे दोडका शिजून देऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. 5 ते 6 मिनिटं लागतील. हे पहा आपण आता एकदा झाकण काढूया. 2-3 मिनिटं झालेले आहेत. एकदा हलवून घेऊया व्यवस्थित हळूवार. आता पुन्हा झाकण ठेवून शिजून देऊया.
हे पाहता, झाकण काढून घेतलं आहे. दोडक्याची रेसिपी तयार झालेली आहे. भरलं दोडकं खूप छान असं होतं. तुम्ही एकदा करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. भरलं दोडक्याची रेसिपी तयार.